देवी प्रपन्नार्ती हरे प्रसिद्ध प्रसिद्ध मातर्जगतोखिलस्य प्रसिद्ध विश्वेश्वरी पाहि विश्वं त्वमेश्वरी देवी चराचरस्य. नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या आपण पाहतोय नवरात्री विशेष उपवासाच्या काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय उपवासाचा रस्सम वडा. हा रस्सम वडा करायला इतका सोपा आहे, जरी तुम्ही पहिल्यांदाच हा रस्सम वडा करणार असाल ना तरीही तुमचा रस्सम वडा अजिबात फसणार नाही, एकदम मस्त होईल. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गोड, आंबट, तिखट, चटपटीत शिवाय पोटभरीचा गरमागरम वाफवलेला उपवासाचा रस्सम वडा. उपवासाचा रस्सम वडा बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला अर्धा पाव लाल भोपळा, एक छोट्या आकाराचं रताळं आणि एक मध्यम आकाराचा बटाटा घ्यायचा आहे. या तिन्हींची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत, मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्या आहेत आणि या तिन्ही फोडी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत. आता या फोडी आपल्याला कुकरच्या भांड्यात ठेवायच्या आहेत. कुकरमध्ये पाणी घालायचं आहे, तो या फोडींमध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. आता हे भांडं आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे आणि मोठ्या आचेवर कुकरला आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची. एका शिट्टीमध्ये या सगळ्या फोडी अगदी व्यवस्थित शिजतात. हे पहा, कुकरची एक शिट्टी झाली आहे. जोपर्यंत कुकरची वाफ जाते तोपर्यंत एक मोठी वाटी भरून आपल्याला भगर म्हणजेच वरई घ्यायची आणि ही भगर आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यात घालून फक्त 15 ते 20 सेकंद फिरून घ्यायची, म्हणजे ती बारीक रव्यासारखी बारीक होईल. हे पहा अशा प्रकारे. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि ज्या वाटीने आपण भगर घेतली होती ना त्या 2.25 वाट्या भरून पाणी आपल्याला या कढईमध्ये घालायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. पाणी चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं, 1 चमचा रेड चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा मीठ घालायचे आणि हे तीनही जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपल्या पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची. आता आपण जी भगर थोडीशी बारीक करून घेतली होती ना ती भगर आपल्याला एका हातानं हळूहळू पाण्यामध्ये घालायची आणि दुसऱ्या हातानं चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करत राहायची आहे. हे पहा, अगदी एका मिनिटातच भगरनं जवळपास सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे आणि आपली भगर आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. वरईनं सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. वरई अगदी पूर्णपणे घट्ट झाली आणि गोळा देखील झाली आहे. आता गॅस बंद करायचा आहे, कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि भगर आपल्याला थंड होण्यासाठी अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत कुकरची पूर्णपणे वाफ गेली. आता ह्या फोडी आपल्याला बाहेर काढून घ्यायच्यात आणि पूर्णपणे थंड करून घ्यायच्यात. फोडी पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये या फोडी घालायच्यात. अर्धा इंच आल्याचे काप, 2 तिखट हिरव्या मिरच्या घालायच्यात आणि अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं घालायचे, अर्धी वाटी पाणी घालायचे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. यांची आपल्याला अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, आपली बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे शेंगदाणा तेल घालायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं आणि एक सुकी लाल मिरची घालायची. दोन्ही जिन्नस व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर घालायची आणि तीसुद्धा थोडीशी हलवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची.
यानंतर यामध्ये आपल्याला आपण जी मिक्सरवर पेस्ट तयार केली आहे ना ती घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आणि आता कढईवर झाकण ठेवून आपल्याला या पेस्टला अगदी 2 मिनटं दरदरून वाफ काढायची. अशा प्रकारे मंद आचेवर 2 मिनटं दरदरून वाफ काढली ना तर सगळे मसाले या पेस्टमध्ये अगदी व्यवस्थित मुरतात. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचे, पेस्ट व्यवस्थित हलवून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचे, भांडं भिजवून ते पाणी यामध्ये घालायचे. पुन्हा एकदा ही पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि आता आपल्याला रस्सम किती दाट किंवा किती पातळ हवं आहे ना त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मोठ्या आचेवर खळखळून उकळी आणायची आहे. हे पहा, आपल्या रस्समला खळखळून उकळी आलेली आहे. आता हे रस्सम व्यवस्थित चमच्याच्या साहाय्यानं हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. आता यामध्ये आपल्याला 2 आमसूल आणि 1 चमचा बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता कढईमध्ये चमचा तसंच ठेवायचा आहे, कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनटं दरदरून वाफ काढायची. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपण कढईमध्ये चमचा ठेवून वाफ काढली ना म्हणून आपल्या रश्श्याला रस्समला छान तर्री आली आहे आणि आता आपला रस्सम तयार झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची. आपलं रस्सम तयार झालं आहे. आता हे रस्सम आपल्याला झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. एवढं सगळं करेपर्यंत हे पहा, आपली भगर थंड झालेली आहे. आता ही थंड झालेली भगर आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायची आणि ती थोडीशी अगदी मिनिटभर आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायची, एकसारखी करून घ्यायची. एकसारखी करून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची, तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तळहाताला थोडंसं शेंगदाणा तेल लावून घ्यायचं आहे आणि छोट्या लिंबा एवढ्याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे. आणि गोळे तयार करताना हे मिश्रण आपल्याला दाबून दाबून घ्यायचे आणि मग गोळे करायचे. मध्ये पोकळ राहता कामा नये. जर मध्ये पोकळ राहिले ना तर मग तेलामध्ये तळताना फुटतील. गोळे तयार करेपर्यंत एका बाजूला मी मंद आचेवर गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे. आता आपण जे पहिल्या घाण्याचे गोळे तयार करून ठेवले होते ना ते गोळे यामध्ये घालायचे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, परंतु गोळे घातल्या घातल्या लगेचच त्याला झारा किंवा चमचा लावायचा नाही. एक अर्ध्या मिनिटानंतर आपल्याला हे गोळे झाराच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं हलवून घ्यायचे, खालीवर करून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर हे गोळे आपल्याला तेलातील बुडबुडे थोडेसे कमी होईपर्यंत म्हणजे अगदी मिनिटभर हलवून घ्यायचे. हे पहा, तेलावरील बुडबुडे कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ आपले हे वडे आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता हे गोळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. इथून पुढील सगळे गोळे आपल्याला अशा पद्धतीनेच तळून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, हे गोळे आपल्याला सुरुवातीला मोठ्या आचेवर, त्यानंतर मध्यम आचेवर आणि अगदी सर्वात शेवटी मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. म्हणजे आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळले जातील, नाहीतर आतमधून कच्चे राहण्याची शक्यता असते. आपले सगळे गोळे तळून झालेत. एवढ्या मिश्रणामध्ये जवळपास आपले 35 ते 40 वडे तयार होतात. यातील एक वडा मी तुम्हाला फोडून दाखवतो. हे पहा, आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळला गेलेला आहे, आतमध्ये अजिबात कच्चा राहिलेला नाही आहे.
आपले वडेसुद्धा तयार झालेत आणि रस्सम तर तयारच आहे. आता एका बोलमध्ये हे रस्सम आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि रस्सममध्ये आपल्याला हे गोळे हळुवारपणे सोडायचे आहेत आणि बारीक चिरलेल्या हिरव्यागार फ्रेश कोथिंबीरीने सजवायचे. आणि लक्षात ठेवा, रस्सम आपल्याला खूप घट्ट करायचं नाही आणि खूप पातळसुद्धा करायचं नाही. आणि जेव्हा आपल्याला रस्सम वडा खायचा आहे त्याचवेळी आपल्याला गरमागरम रस्सममध्ये हे वडे घालायचे आहेत, नाहीतर हे वडे सगळं रस्सम शोषून घेतात. पाहताय ना तुम्ही, आपलं रस्सम खूप घट्टसुद्धा नाही आणि खूप पातळसुद्धा नाही आहे. आणि रस्सम तयार करताना आपण कमीत कमी तेलाचा वापर केलेला आहे, त्यामुळे या रस्समला तर्री तर अजिबात नाही आहे, त्यामुळे खाताना त्रास होणार नाही. रस्समसाठी जी तुम्ही तिखट लाल मिरची पावडर वापरली आहे ना, ती रंगाची वापरली आहे की तिखटाची, यावर या रस्समचा रंग अवलंबून आहे. आपलं रस्सम खूप लाल भडकही नाही आहे आणि खूप फिक्कंसुद्धा नाही आहे, अगदी परफेक्ट रंग आला आहे. हो, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, या रस्समसाठी आपल्याला ओल्या नारळाचा नक्की वापर करायचा आहे, यामुळे खूप छान चव येते. शिवाय गरमागरम वाफवलेल्या रस्सम वड्याचाच आपल्याला आस्वाद घ्यायचा आहे, थंड नाही. आहे की नाही करायला अतिशय सोपा आणि गोड आंबट तिखट चटपटीत असल्यानं स्वादिष्ट तर तो असणारच आहे, शिवाय पोटभरीचा. ज्या प्रमाणामध्ये आपण रस्सम वडा तयार केला आहे ना, तो 5 ते 6 जणांना अगदी पुरेसा होतो. याआधी देखील आपण नवरात्र विशेष 2 प्रकारचं उपवास भाजणीचे पीठ, साबुदाणा पराठा, साबुदाणा न भिजवता इन्स्टंट साबुदाणा वडा, हे साबुदाणा वडे करून कुकरमध्ये वाफवून घ्यायचे, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आणि जेव्हा केव्हा 9 दिवसांमध्ये आपल्याला याचा आस्वाद घ्यायचा असेल ना, तेव्हा हे वडे तळून घ्यायचे. अशा प्रकारचे साबुदाणे वडे पाहिलेत. उपवासाचे चुरमा लाडू, उपवासाची चकली आणि उपवासाचा कच्च्या केळीचा चिवडा देखील पाहिलेला आहे. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली त्या जरूर पहा. मग तुम्हीसुद्धा या नवरात्रीमध्ये गोड आंबट तिखट चटपटीत गरमागरम वाफवलेला उपवासाचा रस्सम वडा करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.